shelipalan करत असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी. आता मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात देखील 20 शेळ्या अधिक 02 बोकड असा शेळी गट वाटप करणे ही पथदर्शी योजना राबविण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या 02 बोकड असा शेळी गट वाटपाच्या पथदर्शी योजनेस वाचा क्र. 1 येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. वाचा क्र. 2. येथील 15 ऑक्टोबर 2017च्या शुद्धीपत्रकान्वये या योजनेंतर्गत सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% बँक एंडेड अनुदान देय असून गट स्थापनेच्या पहिल्या वर्षी पहिल्या 6 महिन्यात 25% व उर्वरित 25% अनुदान दुसऱ्या 6 महिन्यात थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच वाचा क्र. 3 येथील 9 जुलै 2021च्या शासन निर्णयान्वये योजनेंतर्गत वाटप करावयाच्या शेळी गटाच्या किंमतीत सुधारणा करण्यात आली असून सुधारित दर सन 2021 ते 22 पासून लागू करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेंतर्गत लाभ द्यावयाचा असून सन 2022 ते 23 पर्यंत 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 551 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेंतर्गत लाभ द्यावयाचा आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजना सन 2024 ते 25 व 2025 ते 26 या कालावधीत योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबविण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या 02 बोकड शेळी गट 50% बँक एंडेड अनुदान तत्वावर वाटपाच्या पथदर्शी योजनेस सन 2024 ते 25 व 2025 ते 26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदरची योजना राबविण्यासाठी या विभागाचा शासन निर्णय दि. 15 ऑक्टोबर 2016, शासन शुद्धीपत्रक दि. 15 ऑक्टोबर 2017 व शासन निर्णय दि. 9 जुलै 2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी जसेच्या तशा लागू राहतील. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा.